नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ग्रह, तारे, नक्षत्र हे खरंच आपलं प्रारब्ध बदलतात का? तर आपलं जे काही प्रारब्ध असतं त्यानुसारच देव आपल्याला जन्माला घालत असतो आणि आपला ज्यावेळी जन्म होतो त्यावेळीची जी ग्रहस्थिती असते ती ग्रहस्थिती आपल्या प्रारब्धानुसारच तयार झालेली असते. आता ही जी काही ग्रहस्थिती असते ही काही काळापुरती वाईट असते, अशुभ असते, काही काळापुरती शुभ असते. आता आपला जो काही अशुभ काळ असेल, शुभ काळ असेल, हा जर आपण एखाद्या तज्ज्ञ ज्योतिषाकडून जाणून घेतला आणि त्या तज्ज्ञ ज्योतिषाने आपल्याला ज्या काही उपासना दिलेल्या आहे, ग्रह उपासना, व्रतवैकल्य असे जर उपाय आपण ज्योतिषामार्फत दिलेले केले तर आपला हा जो काही वाईट काळ आहे ना हा थोडासा सुसह्य होतो. परंतु आपलं प्रारब्ध हे आपल्यालाच भोगावं लागतं, कारण ज्योतिषी आपलं प्रारब्ध बदलू शकत नाही. राहू, केतू, गुरु, मंगळ, बुध हे जे ग्रह आहे ना, हे ग्रह म्हणजे ज्योतिषशास्त्रात परमेश्वराचे प्रामाणिक अंमलदार ग्रह मानलं गेलेलं आहे. म्हणजे हे ग्रह लाच खाऊ नाहीये, तुम्ही यांना कुठल्याही प्रकारची लाच देऊ शकत नाहीये. समजा एखाद्या ज्योतिषाने तुम्हाला या ग्रहांची शांती करायला लावली किंवा मग या ग्रहांसाठी तुम्हाला मंगळवारी कडक उपवास करायला लावले किंवा शुक्रवारी तुम्ही नुसते चणे खाऊन जरी राहिले तरी हे ग्रह परमेश्वराचे प्रामाणिक अंमलदार असल्यामुळे, ते लाच घेत नसल्यामुळे आपले जे प्रारब्धातील भोग आहे ते आपल्याला भोगावेच लागतात. आणि मग ती फळं काही शुभ फळं असतात आणि काही अशुभ फळं असतात आणि त्या अशुभ फळांमार्फतही आपल्याला आपली भोग भोगावीच लागतात. मग आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मग वाईट जे प्रारब्ध असतं त्या वाईट प्रारब्धावर काही उपाय नाहीये का? तर हो, उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे भगवंताचे नामस्मरण. आपले संत शास्त्री असे सांगतात की जो कोणी आपल्या इष्टदेवतेचे नामस्मरण करतो, नामजप करतो, त्याला त्याचे वाईट प्रारब्ध भोगण्यासाठी ते नामस्मरण खूप सहाय्यभूत ठरते. म्हणजे नामजपात इतकी पावर असते ना की संसार चक्रात अडकलेल्यांना सुद्धा ते मुक्त करते. जर म्हणजे राम नाम नामजप इतकं रामबाण औषध आहे ना की ते एखाद्या महारोगातून सुद्धा आपल्याला बरं करू शकतं. इतकं महत्व आहे भगवंताच्या नामस्मरणाचं. नामस्मरण आहे ना हे एखाद्या आयुर्वेदिक औषधाप्रमाणे आहे. आता तुम्हाला जर काही एखादा जुनाट आजार आहे आणि तुम्ही एखाद्या ॲलोपॅथिक डॉक्टरकडे गेला तर ते डॉक्टर तुम्हाला गोळ्या, औषधं, सलाईन वगैरे देतील. तुम्हाला म्हणजे खूप कडक पथ्य नाही पाळायला लावणार आणि त्यातून तुमचा जो काही आजार बरा होतो तो वरवरच बरा होतो, म्हणजे मुळासकट तुमचा आजार बरा होत नाही. परंतु जर तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेलात तर तिथे तुम्हाला थोडीफार कडक पथ्य पाळायला लावतात, जेणेकरून त्यांचा असा प्रयत्न असतो का तुमचा आजार मुळासकट कसा काढून टाकता येईल, हा त्यांचा प्रयत्न असतो. आणि आपलं हे जे नामस्मरण आहे ना, हे नामस्मरण सुद्धा आयुर्वेदिक उपायाप्रमाणेच आहे, जे की आपल्या महारोगावर रामबाण उपाय आहे. ते आपला महारोग पूर्णपणे काढून टाकतं. आपल्याला जो काही जन्म मरण्याचा आपला फेरा असतो तो फेरा नामस्मरणामुळे आपण त्यातून कायमचं मुक्त होत असतो. परंतु या नामस्मरणाबरोबरच आपल्याला काही कडक पथ्यही पाळावे लागतात. जसं की आयुर्वेदात आपल्याला डॉक्टर कडक पथ्य पाळायला लावतात, तसंच नामस्मरण करतानाही तुम्हाला काही कडक पथ्य पाळायचे असतात. म्हणजे नुसतंच वरवर नामस्मरण करून तुम्हाला चालणार नाही, त्याबरोबरच तुम्हाला काही पथ्यही पाळायचे आहेत. आता ही जी काही पथ्य आहे ना, ही पथ्य पाळली तरच आपल्याला नामस्मरण हे औषध लवकर लागू पडेल. तर ती पथ्य कोणती आहे? तर आपण कधीही असत्य बोलायचं नाहीये, आपण कधीही कोणाचीही निंदा नालस्ती करायची नाहीये, आपण कधीही स्वतःची स्तुती करायची नाहीये, परस्त्रीला माते समान मानायचं आहे, परधनाची कधीही अपेक्षा करायची नाहीये, कुठल्याही प्रकारचे व्यसन करायचे नाहीये, मी स्वामींचा खूप मोठा भक्त आहे असा अभिमान बाळगायचा नाहीये आणि मी जे काही नामस्मरण करतोय याची वाच्यता कुठेही करायची नाहीये. ही ती पथ्य आहे. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या भगवंताच्या नामस्मरणात इतकी जास्त ताकद आहे ना की तुमच्या कुंडलीत कितीही खराब ग्रह तारे असू द्या, ते खराब ग्रह तारे बदलण्याची ताकद सुद्धा या नामस्मरणात आहे. आणि म्हणूनच मित्र असंच सांगेन की तुम्ही जास्तीत जास्त भगवंताचं नामस्मरण करा, पण ही सगळी पथ्य पाळून करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर खूप चांगले अनुभव यायला लागतील. तुमच्या जीवनातील जी काही संकट आहे ती संकट दूर व्हायला लागतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.